नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतर घडलेल्या सगळ्याच घटनांची चर्चा अद्यापही आपल्यामध्ये सुरू आहे. मात्र या सगळ्यामध्ये मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार डोवाल यांच्यात असणाऱ्या संबंधांबद्दलची चर्चा मात्र आपण फारशी ऐकलेली नाही. या दोघांमध्ये असणारं नातं आणि डोवाल यांचं भारतासाठी असणं का आणि कशा पद्धतीने महत्वाचं असणार आहे किंवा महत्वपूर्ण ठरत आहे, या सगळ्याचबद्दल आजच्या भागात आपण माहिती करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात माहिती देण्यासाठी वेगवेगळे लष्करातले अधिकारी आपल्याला बघायला मिळाले होते. अगदी संरक्षण मंत्री मोदी यांनी सुद्धा त्याबद्दल वेगवेगळ्या माध्यमांमधनं आपल्यापर्यंत माहिती पोहोचवलेली आहे. पण या सगळ्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल मात्र कुठेही दिसलेले नाहीत. जसं काही अंधारामध्ये किंवा पडद्यामागनं रिमोट कंट्रोलद्वारे त्यांनी काहीतरी हालचाली केलेल्या आहेत असं म्हटलं जातं. काय आहे नेमकी त्यांची भूमिका या सगळ्यामध्ये?
नाही, त्यांची भूमिका पहिल्यापासूनच अशीच राहिलेली आहे. पहिली गोष्ट हे लक्षात घेतली पाहिजे की त्यांचं पूर्ण करिअर गुप्तचर संघटनेमध्ये, इंटेलिजन्स ब्युरोमध्येच गेलं. पहिले 3 किंवा 4 वर्ष सोडले तर त्यांची IPS करिअरची सुरुवात 1968 मध्ये झाली इंडियन पोलीस सर्व्हिसची, आणि त्याच्यानंतर ते पूर्णपणे IB मध्येच, इंटेलिजन्स ब्युरोमध्येच होते. त्यामुळे त्यांना असं ह्याच्यामध्ये सावलीमध्ये किंवा ह्याच्यात पडद्यामागे राहण्याची खूप सवय आहे. ते कधीच पुढे येत नाहीत, पटकन बोलत नाहीत. आणि त्यांचं आत्ताचं जे पद आहे, गेले 11 वर्ष ते हे पद सांभाळत आहेत, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारचं जे पद आहे, हे सुद्धा असं पद आहे की ज्याच्यामध्ये पटकन पब्लिक इंटरॅक्शन किंवा पब्लिक काय म्हणतात त्याला, शेरे किंवा ताशेरे मारणं हे त्यांना जमत नाही किंवा त्यांच्या त्या पदामध्ये किंवा पदाच्या जबाबदाऱ्यांमध्ये हे सगळं बसत नाही, कारण ते पॉलिटिशियन नाही आहेत. राजकीय नेते नसल्यामुळे त्यांना काम करायचं आणि सगळ्याचं कोऑर्डिनेशन करून राष्ट्रीय सुरक्षेला मजबूत करण्याची जी पद्धत आहे किंवा जे त्यांचं कार्य आहे ते करत राहायचं, एवढंच त्यांचा एक उद्देश आज गेले 11 वर्ष आपण बघतोय. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींचे ते खूप विश्वासू आणि अगदी जवळचे सहकारी आहेत आणि त्यामुळे त्यांना हे कार्य करता येत आहे. ते यावेळेस सुद्धा तेच दिसून आलं की पूर्णपणे कुठे टार्गेट करायचं, कुठल्या टार्गेटवरती मार करायचा, मिसाईल तिथे टाकायच्या आणि कशा टाकायच्या, आणि पाकिस्ताननी जेव्हा प्रत्युत्तर दिलं त्याचा कसा परत पलटवार करायचा, या सगळ्या गोष्टींचं निर्णय बाकीचे आपले सेनेचे जे अधिकारी, उच्च अधिकारी आहेत किंवा सेना प्रमुख आहेत सगळे तिघ जण आणि CDS आहेत जनरल अनिल चौहान, यांच्या सल्ल्याने आणि यांना सल्ला देऊन शेवटी त्यांनीच केलेलं हे कार्य आपल्याला आता दिसून येत आहे. पण ते कधी पब्लिकमध्ये या बाबतीत बोलणं जाणार नाही, कारण मी ते सांगितलं की त्यांचा स्वभाव आणि त्यांचं पद हे दोन्ही त्यांना याच्यापासून दूर ठेवतं, या प्रकारच्या पब्लिक डिस्कोर्सपासून.
सर, याच्या अगोदरच्या काही भागांमध्ये आपण राष्ट्रीय सुरक्षा आणि त्या संदर्भामध्ये असणारं सचिवालय याच्या कशा पद्धतीने कार्य असतं याबद्दल मार्गदर्शन आपण प्रेक्षकांना करून दिलेलं आहे. पण तरी सुद्धा गेल्या 14 वर्षांमध्ये ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की भारताचे पाकिस्तानच्या संदर्भात असणारी परदेशी नीती असेल किंवा त्याच्यावरती पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केल्यानंतर त्याला प्रतिसाद देणं असेल, याच्यामध्ये भारत काहीसा धाडसी झालेला आहे असं म्हटलं जातं. याच्यामागे सुद्धा मोदी आणि डोवाल यांचंच यश आहे किंवा हीच जोडी आहे असं कितपत खरं आहे?
नाही, अगदी खरं आहे. पण याच्यात मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना जास्ती श्रेय देईन, कारण शेवटी असे निर्णय हे राजकीय निर्णय असतात. जे मिलिटरी असते किंवा आपले जे फोर्सेस आहेत ते नेहमीच त्यांच्यामध्ये ती कुवत असते, ताकद असते. पण शेवटी पंतप्रधान आपल्या देशाच्या पद्धतीमध्ये पंतप्रधान हा हे पद जे असतं त्या पदाच्या अनुषंगाने जो माणूस तिथे किंवा बाई जे बसलेली असते एखादी महिला, तर त्यांनी हा निर्णय घ्यायचा असतो आणि त्यांचा निर्णय हा फायनल असतो. तर ते धाडस लागतं, राजकीय धाडस लागतं आणि अशा म्हणजे पद्धतीच्या निर्णयांवरती काय परिणाम होतील देशावरती, देशाच्या अर्थव्यवस्थेवरती, देशाच्या लोकांवरती, या सगळ्याचा विचार करून धाडसी निर्णय घेतला जातो. म्हणजे मोदींनी घेतला, तो घेण्याची ताकद, कुवत सगळ्यांमध्ये नसते. एक उदाहरण द्यायचं झालं तर मुंबईचा जो 2008चा जो हल्ला झाला होता, ज्याच्यामध्ये 174 लोक मारले गेले होते, मुंबईवरती एवढा मोठा हल्ला झाला होता, त्यावेळेस सुद्धा तेव्हाच्या वायुसेनेच्या प्रमुखांनी, air chief marshal Fali Major होते, त्यांनी भावलपूरवर आपण एक हल्ला करूया अचूक, जे जैश ए मोहम्मदचं जे हेडक्वार्टर आहे त्याच्यावरती, असा एक सल्ला आणि असा एक ऑप्शन तेव्हाच्या पंतप्रधान मनमोहन सिंगनं दिलेलं होतं. पण त्यांनी ते नाकारलं. त्यांनी म्हटलं की हे एस्केलेटरी आहे, हे चिघळत जाईल, वाढत जाईल आणि आपल्याला ते आता त्याचे परिणाम भोगता येणार नाहीत किंवा आपण अजून तयार नाही होत, असा त्यांनी निर्णय घेतला. यावेळेस सुद्धा मोदींजवळ हा पर्याय होता किंवा उरीच्या नंतर त्यांनी जो सर्जिकल स्ट्राईक केला किंवा पुलवामा नंतर बालाकोट जो हवाई हल्ला केला, त्यावेळेस सुद्धा रिस्क होती की हे वाढत जाईल, पण त्याच्यापेक्षाही जास्त एक धाडस, त्याच्यापेक्षाही जास्त एक रिस्क यावेळेस घेतली गेली. कारण पहलगाममध्ये ज्या प्रकारचा नरसंहार झाला होता आणि ज्या प्रकारे लोकांना तिथे मारलं होतं, हिंदूंना वेचून वेचून तिथे मारण्यात आलं होतं, तर त्याचा प्रतिसाद देणं आणि उचित प्रतिसाद देणं हे जरुरी होतं. तर हा प्रतिसाद याच्यासाठी म्हणजे खूप मोठा एक काय म्हणतात त्याला की एक मोठं धाडस केलं गेलं आणि मोठं एक मनामध्ये जी भीती असते त्या भीतीवरती म्हणजे वर्चस्व आणून किंवा भीतीला बाजूला ठेवून हा निर्णय घेण्यात आला. त्याच्यामध्ये मोदींचा मोठा हात आहे, पण त्यांना बरोबर एक आधार असल्यामुळे डोवालांचा, की ज्यांनी हे आधी टार्गेट सिलेक्ट केले आणि ज्यांनी म्हटलं की जोपर्यंत तुम्ही शरीरासाठी एका शरीर समजलं, टेररिझमला जर शरीर म्हणून पकडलं गेलं तर जे शिर असतं त्या शिराला जोपर्यंत तुम्ही इजा करत नाही किंवा ते कापून टाकत नाही तोपर्यंत धड ते काम करतच राहणार. तर हे जे फूट सोल्जर्स असतात जे येतात अजमल कसब सारखे टेररिस्ट, त्यांना मारून काही फायदा नाही, कारण त्यांच्या जागी अजून 100 लोक उभे राहतील. तर यांचे जे लीडर्स आहेत, त्यांचे जे नेते आहेत, जे या सगळ्या संघटनांना उभं करतात किंवा त्यांना चालू ठेवतात, सुरू ठेवतात, अशा लोकांना जोपर्यंत भीती बसणार नाही त्यांच्या मनामध्ये, त्यांना जोपर्यंत त्यांच्यावरती वार केला जाणार नाही तोपर्यंत ही समस्या मधून मधून डोकं वर करतच राहील. असा एक डोवलांचा निर्णय बऱ्याच वर्षापासून, एक विचार त्यांचा बऱ्याच वर्षापासून आहे आणि तो ह्यावेळेस त्यांनी तो अंमलात आणला असं दिसून येतंय. पण त्याला मोदींनी साथ दिली राजकीयरित्या आणि मिलिटरीनी बरोबर अचूक तिथे जो वार करायला पाहिजे, नेम घेतला पाहिजे, ते सगळं घेतलं गेलं, ते सगळं एकत्र जमून आलं. पण हो, या दोघांचा एक जो समन्वय आहे, जे एक तालमेल आहे, त्याच्यामुळे हे शक्य झालं, हे अगदी नाकारता येणार नाही.
मला असं वाटतं की डोवलांनी कायम अशी भूमिका मांडलेली होती की जोपर्यंत तुम्ही दहशतवादी कमांडर किंवा त्या संघटनेचा कमांडर याला मारलं हे यश आहे तुमचं, हे बरोबर आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त मोठं यश त्या संपूर्ण संघटनेला बर्बाद करणं किंवा त्याची ताकद कमी करणं याच्यामध्ये आहे. आणि ऑपरेशन सिंदूरचं मला असं वाटतं हेच एक गमक होतं की कोणाला टार्गेट करायचं याच्यापेक्षा सुद्धा दहशतवादी तळ जिथे आहे तिथे हल्ले करणं हे त्यांनी जास्त महत्वाचं मानलं होतं. म्हणजे डोवल यांचीच ही नीती यानंतरच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे असं कितपत म्हणता येऊ शकेल आपल्याला?
अगदी खरं आहे, कारण त्यांनी बऱ्याच वर्षापूर्वी एका ठिकाणी असं म्हटलं होतं आणि माझ्या एका 2017 आणि 2019च्या पुस्तकामध्ये मी त्यांना या बाबतीत कोट पण केलं होतं की त्यांनी म्हटलं होतं की दहशतवादी हल्ला होणं हे म्हणजे न होऊ देणं हे अगदी आपलं पहिलं काम असतं किंवा आमचं पहिलं त्याच्यात विचार असतो. पण तो जर झाला, बऱ्याच वेळेला होतं की 100 वेळेला तुम्ही जेव्हा दहशतवाद्यांना काबू करता, त्याच्यातले 99 तुम्हाला 99 वेळेला यश मिळतं, पण एखादा त्याच्यातला हल्ला जो आहे त्याला अपयश येतं, म्हणजे त्यांना प्रिव्हेंट करता येत नाही. पण ते होणं समजा झालं, असा दहशतवादी हल्ला झाला, तर आपण त्याला रिस्पॉन्स कसा करतोय, त्याला आपण सामोरं कसं जातोय आणि त्याच्यावरती काय कारवाई करतोय, हे जास्ती महत्वाचं असतं. It is not that the terrorist attack cannot be prevented, but if it cannot be prevented, it is more important how you respond. कारण तुम्हाला तुमचं प्रतिस्पर्धी नेहमीच खाली दाखवायला किंवा तुमच्यावरती हल्ला करायला तयार असतात. तर हल्ला होऊ शकतो, त्याच्यात काही नवीन नाही किंवा त्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाहीये. 100 हल्ले तुम्ही प्रिव्हेंट केले, एखादा त्याच्यातनं होऊ शकतो. पण त्याच्यानंतर तुमची रिॲक्शन काय आहे हे महत्वाचं असतं आणि किती पटकन तुम्ही उठता. एखादा बॉक्सिंगचा एखादा ब्लो तुम्हाला मिळाला तुमच्या चेहऱ्यावरती किंवा तुमच्या छातीवरती, त्याच्यात तुम्ही पडलात, तर तुम्ही किती पटकन उठू शकता आणि प्रतिस्पर्ध्याला किती जोरात मारू शकता, परत प्रत्युत्तर देऊ शकता, ह्याच्यावरती तुमची ताकद किंवा तुमचं धाडस हे दिसून येतं, असं त्यांचं म्हणणं आहे पहिल्यापासून. म्हणून त्यांनी यावेळेस हे जे नऊ ठिकाणी जे आतंकवादी अतिरेक्यांचे जे ठिकाणं होती, ही पहिल्यापासून आयडेंटिफाईड होती. पण ती कधी त्याला टार्गेट केलं जायचं नाही, कारण नेहमी असं एक भीती मनात बसलेली होती राज्यकर्त्यांच्या किंवा अमेरिकन आणि बाकीच्या पश्चिमी देशाच्या नेत्यांमध्ये, की असं जर झालं, पाकिस्तान पंजाबमध्ये जर आपण हल्ला केला तर ते लोक अण्वस्त्र वापरतील आणि ती भीती सगळ्यांना अशी दहशत घालून ठेवलेली होती. तर डोवालांचं हे म्हणणं नेहमीच होतं की ते ॲक्च्युली खरं नाही आहे, आपण एकदा करून बघायला हरकत नाही. आणि यावेळेस ही संधी त्यांनी आपल्याला दिलेली आहे. पहलगाम सारखा एक बिभत्स असा एक जो नरसंहार केला, त्याला उत्तर आत्ता देणं अगदी जरुरी आहे आणि आत्ताच त्याच ठिकाणी हल्ला करणं जरुरी आहे, हे त्यांनी पंतप्रधान मोदींना सांगितलं. आणि एक गोष्ट आता लक्षात येते, आता मी जेव्हा भेटतोय लोकांना, वेगवेगळ्या लोकांना, तेव्हा मोदींनी पहिल्या दिवशी सौदी अरेबियामध्ये जेव्हा पहिली मीटिंग केली, जेव्हा ते दौऱ्यावर होते सौदी अरेबियाच्या रियादमध्ये, पहिली मीटिंग जेव्हा मोदी, डोवल आणि जयशंकर यांची मीटिंग जेव्हा झाली, तिथे त्यांच्या त्या हॉटेलमध्येच एका बाजूला बसले, पहिल्या रिॲक्शन म्हणून पहलगामचं जेव्हा बातमी आली तेव्हा त्यांनी म्हटलं की दिल दहलाने वाला एक उत्तर पाकिस्तान को अब दीजिए, असं मोदींनी डोवालांना सांगितलं. आणि त्या एक लाईन पासून मग सगळा जो ही जी पॉलिसी आता आपण बघतोय आणि जी ऍक्शन झाली ती त्या लाईन पासून आली की त्यांना असा एक धक्का द्यायला पाहिजे, असा एक वार केला पाहिजे जो त्यांच्या मनामध्ये एक धडक बसली पाहिजे किंवा एक त्यांना धडा शिकवला पाहिजे असा प्रकारचा, असं मोदींनी सांगितल्यामुळे हे ऑपरेशन सिंदूर करता आलं असं मला वाटतं.
सर, अजून एक महत्त्वाचा विशेष मोदींबद्दल कायम सांगितला जातो तो म्हणजे कुठल्याही भूतकाळातल्या घटनांमध्ये ते अडकत नाहीत. त्यातनं त्यांनी धडे घेतलेले असतात, पण भूतकाळात असं झालं म्हणून आता आपण असं करूया का, असा विचार एकदाही त्यांच्या मनात येत नाही, असंही वर्णन केलं जातं. डोवलांनी सुद्धा याच्याबद्दल खूप काही वर्णन केलेलं आहे. तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. काय म्हणाले होते त्याबद्दल आम्हाला सांगू शकाल का?
त्यांनी असं म्हटलेलं आहे की एक इंग्रजीमध्ये एक टर्म आहे हेजिटेशन, हिस्ट्री ऑफ हेजिटेशन किंवा कन्व्हेन्शन ऑफ हेजिटेशन, की असं असतं की पूर्वी भूतकाळात असं केलं नाही म्हणून हे पुढे करता येणार नाही, याला काही अर्थ नसतो. प्रत्येक परिस्थितीला, प्रत्येक घटनेला वेगळा रिस्पॉन्स देणं हे आपलं कर्तव्य आहे, असं मोदी आणि डोवल दोघांनाही वाटतं की बाकीच्या आधीच्या सरकारांनी, ते अटल बिहारी वाजपेयी असू दे, मनमोहन सिंग असू दे किंवा त्याच्या आधीचे जे काही पंतप्रधान होते त्यांनी हे केलं नाही आणि त्यांनी घाबरून किंवा त्यांनी ओव्हरऑल एक विचार करून प्रत्युत्तर दिलं नाही जेवढं द्यायला पाहिजे होतं, म्हणून मी द्यायचं नाही किंवा इतिहासामध्ये याचं नोंद झालेली नाहीये किंवा इतिहासात असं झालेलं नाहीये अशा प्रकारचं ऍक्शन, तर म्हणून आपण करायचं नाही, ह्याच्यात ते अडकून राहत नाहीत. ते नेहमी त्यांचं एकदम क्लटर फ्री माइंड असतं आणि नेहमी कुठल्याही दबावाखाली ते म्हणजे तातडीचा निर्णय घेत नाहीत, हेही तुम्हाला सगळ्यांना सांगितलं पाहिजे. कारण यावेळेस सुद्धा त्यांनी 12 ते 13 दिवस का 13 ते 14 दिवस घेतले पहलगामच्या नरसंहारानंतर आणि त्याच्यामध्ये भरपूर मीटिंग केल्या सगळ्यांबरोबर, फक्त डोवल म्हणूनच नाही पण संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, बाकीचे सेना प्रमुख, CDS, intelligence एजन्सीजचे लोक, जयशंकर या सगळ्यांबरोबर विचारविमर्श करून आणि मग शेवटी स्वतः एक निर्णयावर पोहोचणं, जे तो निर्णय त्यांनी अगदी पहिल्या तासातच दिलेला होता की यावेळेस पाकिस्तानला मोठा धडा शिकवला पाहिजे, जोपर्यंत आपण त्यांच्या गडात शिरून त्यांना मारत नाही तोपर्यंत हे त्यांच्यात एक भीती बसणार नाही त्यांच्या लोकांना, हे त्यांच्या मनात होतं आणि त्यांनी तो त्या प्रकारचे इन्स्ट्रक्शन दिलेले होते. त्यामुळे त्यांचं आहे, he is a risk taker. म्हणजे ते नेहमी एक याच्यात खूप म्हणजे रिस्क घेतातच प्रत्येक वेळेस कुठल्याही एखाद्या निर्णयामध्ये. आणि यावेळेस ते आपल्याला दिसून आलं की ऑपरेशन सिंदूरमध्ये पण रिस्क घेतली गेली. रिस्क होती नक्कीच, की पुष्कळ गोष्टी चुकीच्या होऊ शकल्या असत्या, पुष्कळ गोष्टी भारतावर उलटल्या असत्या, पण ती रिस्क घेतल्यामुळे सगळ्यांनीच त्यांना साथ दिला आणि डोवालांनी विशेष करून साथ दिला, म्हणून आपल्याला ऑपरेशन सिंदूरचं एवढं मोठं यश आत्ता दिसून येतं.
राष्ट्रीय सुरक्षा हा कायमच मोदी यांच्या प्राधान्याचा विषय होता आणि त्या दृष्टीने त्यांनी आपल्या अवतीभोवती असणाऱ्या माणसांची निवड सुद्धा खूप अचूक केलेली आहे. त्या दृष्टीने सुद्धा तो एक त्यांचा गुण आहे असं आपण कायम मानतो, बघतो. डोवलांची निवड सुद्धा त्याच अनुषंगाने झालेली आहे. त्यामुळे डोवल यांचं असणं भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने, मग ती अंतर्गत असेल किंवा बाह्य असेल, का महत्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं सर?
कारण त्यांचा एकतर खूप प्रदीर्घ अनुभव डोवालांचा याच्या बाबतीत आहे. ते ऑपरेशन्समध्ये होते IB मध्ये असताना, त्यांनी बाहेर लंडनमध्ये पण पोस्टिंग त्यांची होती, पाकिस्तानमध्ये ते राहिलेले आहेत. आणि त्यांचा स्वभाव सुद्धा असा धडाडीचाच आहे की दिसतात ते छोटी मूर्ती जरी कीर्ती खूप मोठी आहे त्यांची. आणि त्यांनी पुष्कळ अशी कार्य त्यांच्या कारकिर्दीत, त्यांच्या करिअरमध्ये केलेली आहेत, ज्याच्यात बऱ्याच वेळेला मृत्यूला म्हणजे जवळून बघितलंय त्यांनी. असे सुद्धा त्यांनी कार्य काही ॲक्शन्स केलेले आहेत जेव्हा ते तरुण होते तेव्हा. त्यामुळे त्यांचा स्वभाव पहिल्यापासून असाच आहे की भारताला जर एक सांस्कृतिक आणि एक सिव्हिलायझेशनल पॉवर म्हणून राहायचं असेल आणि स्वतःच्या बळावरती मोठी एक ताकद व्हायची असेल ग्लोबली, इंटरनॅशनली, तर भारताला स्वतःचे हे अनुभव किंवा स्वतःचे असे या पॉलिसीज किंवा या प्रकारची धोरणं हे आपल्याला घ्यायलाच लागतील, हे अशी रिस्क घ्यायलाच लागेल. आणि असं केल्याशिवाय लोकांना हा मेसेज जाणार नाही, म्हणजे भारताच्या प्रतिस्पर्ध्यांना किंवा भारताचे जे शत्रू आहेत, पाकिस्तान असू दे, चायना असू दे. आणि म्हणून कॅल्क्युलेटेड रिस्क ज्याला म्हणतात ती ते घेतात नेहमी. आणि हे मला बरेचसे मिलिटरीचे लोक पण सांगतात, ज्यांनी त्यांच्याशी म्हणजे आता ह्याच क्रायसिसमध्ये नाही पण आधी उरीच्या वेळेस किंवा पुलवामाच्या वेळेस किंवा बालाकोटच्या वेळेस नेहमीच त्यांचा हा स्वभाव दिसून आलेला आहे असं सगळ्या लोकांनी म्हटलेलं आहे की ते शांत असतात क्रायसिस जेव्हा असतो तेव्हा, आणि सगळ्या प्रकारचा विचार करून मग ते हा निर्णय घेतात. हा मोठा प्लस पॉईंट त्यांचा असल्यामुळे मोदी त्यांच्यावरती खूप निर्भर करतात या बाबतीत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून त्यांना जेव्हा त्यांनी अपॉइंट केलं तेव्हापासून हा प्रकार त्यांनी केलेला आहे आणि प्रत्येक वेळेस त्यांच्यावरतीच निर्भर राहिलेले आहेत. तर याही वेळेस ते दिसून आलं. हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचं वयवर्ष 80 आहे, तरी सुद्धा या वयामध्ये ते सतत सातत्याने इन्व्हॉल्ड असतात आणि निर्णय अशा प्रकारचे घेत असतात.
सर, ज्या वेळेला मोदी सरकार तिसऱ्यांदा शपथ घेऊन सत्तेवरती आलं होतं त्यावेळेला डोवल यांनी स्वतःहून मोदी यांना सांगितलेलं होतं की मला आता रिटायर्ड करा, मला ह्याच्यानंतर काम करायचं नाहीये. पण तरीही मोदींनी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून त्यांची निवड कायम ठेवलेली आहे. कदाचित त्यांचं असणारं कामाचं स्वरूप आणि त्यातून मोदींना मिळणारा विश्वास कशा पद्धतीने असू शकतो असं तुम्हाला वाटतं?
ते काय एक इक्वेशन होऊन जातं. प्रत्येक वेळेस जेव्हा पर्सनल एक इक्वेशन होऊन जातं तेव्हा एखाद्या माणसावर इतका विश्वास ठेवला जातो. आणि बऱ्याच वेळेला असं म्हणतात, जे काही लोक त्यांच्याशी इंटरॅक्ट करतात ते कधी कधी म्हणतात की पोलीस अधिकाऱ्यांशी किंवा सुरक्षा क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांशी जेव्हा मोदी भेटतात, बोलतात, तेव्हा ते नेहमी सांगतात, जेव्हा ते डोवल तिथे रूममध्ये असतात की आप देखिए अजित जी अभी भी कितने फिट हैं, आप लोग भी ऐसे ही फिट रहिए, ऐसे ही काम करिए, असं त्यांना एक उदाहरण देत असतात. त्यामुळे त्यांना ती कल्पना आहे की अजूनही अजित डोवालांचं मेंदू जो आहे तो खूप शार्प आहे. फिजिकली ते थोडेसे स्लो झाले असू शकतात, 80व्या वर्षी माणूस आपोआपच स्लो होतो, पण त्यांचं विचार करण्याची ताकद, निर्णय घेण्याची, दबावाखाली निर्णय घेण्याची ताकद आणि त्या दोघांचा समन्वय, जसं मी म्हटलं, हे पटकन त्याच्यात दुसरा माणूस येऊन ते समन्वय साधू शकेल असं मला वाटत नाही. म्हणून मोदी त्यांच्यावरती इतकं निर्भर करतात.
सर, कायम असं नेहमी म्हटलं जातं की ज्या ज्या वेळेला मोदींना कोणाला भेटायचं असेल तर सगळ्यात पहिलं नाव हे अजित डोवल यांचंच येतं. ते जे एकमेकांना जेवढ्या वेळेला भेटतात तेवढे बाकी कुठलेही नेते मोदी यांना भेटू शकत नाहीत. गमतीचा भाग सोडला तरी त्यांचं असणं मोदींच्या दृष्टीने, राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने का महत्वाचं आहे हे आजच्या भागातनं तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलंय. आणि मला असं वाटतं की फक्त राष्ट्रीय सुरक्षेच्याच दृष्टीने नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा ज्या ज्या वेळेला इतर देशांबरोबरच्या आपल्या चर्चा असतील किंवा त्या चर्चांमधनं काही मार्ग काढण्याचा वेळ आपल्यावरती आलेली असते, त्याही वेळेला अजित डोवल यांचं असणं का महत्वाचं आहे याही बद्दल आधीच्या काही भागांमध्ये आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत माहिती पोहोचवलेली आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.